त्यांना ह्या ठिकाणी वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांकडे या ठिकाणी पवित्र स्मृतीत नतमस्तक होतो. आमचे पक्षप्रमुख, आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांकडे या ठिकाणी नतमस्तक होऊन सावंतवाडी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज ह्या ठिकाणी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या भगिनी सीमाताईचा ह्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे आणि ह्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले आमचे नेते, ह्या भागाचे खासदार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, आमचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, बाकी सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व भावी नगरपालिकेचे सदस्य आणि माझ्या पत्रकार वृंदांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर मठकर म्हटलं की जयानंदजी मठकर यांची आठवण येते. मटकरांच्या निधनानंतर फार मोठा कालखंड असा निघून गेला की राजकारणामध्ये त्यांची कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी आली नाही. ही खरं तर संपूर्ण सावंतवाडी वासियांना खंत होती. ह्याचं कारण असं आहे की जयंतजी मठकर ह्यांच्या समवेत आम्ही जनता दलामध्ये काम करत असताना, समाज विचारसरणीमध्ये काम करत असताना बराच कालखंड त्यांच्या समवेत काम करण्याचा आला. आज जी सावंतवाडी दिसत आहे, सुसंस्कृत सावंतवाडी जी दिसत आहे, खऱ्या अर्थानं सावंतवाडीचा कोणी जर पाया मांडलेला असेल तर ते माजी आमदार, ह्या गोवा मुक्ती लढ्यातील मुख्य त्या ठिकाणी काही काम केलं ते स्वतः स्व स्वातंत्र्य सैनिक जयंतजी मठकर आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी संपूर्ण सावंतवाडीवासियांना एक संधी आलेली आहे की सीमाजी मठकर यांच्या नेतृत्वानं पुन्हा एकदा सावंतवाडीचा समाजवादी विचारसरणी तो निर्माण झालेला आणि पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव साहेब यांच्या आचार विचारातून प्रेरित होऊन काम करण्याची संधी मला खात्री आणि विश्वास आहे संपूर्ण सावंतवाडी देतील. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण जे लक्ष केंद्रित झालेलं आहे ते सावंतवाडीमध्ये आहे. याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं जयंतीजी मठकर यांचा हात धरून जे जी लोकं मोठी झाली त्यांनी मात्र त्यांच्या घराण्याकडे, त्यांच्या विचाराकडे अजिबात बघण्याचा प्रयत्न केला नाही. मटकरांचे जे विचार होते ते भले समाजवादी विचार जरी असले तरी त्यांच्या कोकण रेल्वेसाठी जो लढा होता, वाचन बंदीसाठी लढा होता, सुसंस्कृत सा-, सावंतवाडी शहरासाठी जो लढा होता हा फार मोठा लढा होता. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे बीज रोवलेलं होतं त्याचा मात्र फायदा ह्या सावंतवाडी शहरामध्ये इतरांनी घेतला. मग ते आमदार झाले असतील, त्या ठिकाणी मंत्री झाले असतील वगैरे वगैरे, त्याच्या खोल ह्याच्यामध्ये जाण्याची गरज नाही. आज प्रत्येक सावंतवाडीचा नागरिक बोलत आहे की खऱ्या अर्थानं आम्ही सीमाजी आणि त्यांच्या संपूर्ण जो परिवार आहे शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा ह्यांच्या पाठीशी आम्ही राहून खऱ्या अर्थानं जयंतजी मठकर यांच्या ऋणातून मुक्त होणार आहोत. आणि मला खात्री आणि विश्वास आहे भावी नगराध्यक्ष म्हणून सीमाजी मठकर असतील आणि संपूर्ण पॅनल हे महाविकास आघाडीचं असेल. मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं जिल्हा प्रमुख या नात्यानं मी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना देतो, ही जरी शहराची निवडणूक असली तर एक ग्रामीण भाग हा फार मोठा आहे आणि ग्रामीण भागातीलच अनेक लोक ह्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत आणि स्थायिक झालेले अनेक नागरिक ह्या ठिकाणी असल्यामुळे आपण स्वतः सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आपले जे भाऊबंद असतील त्यांना तुम्ही भेटायचं आहे. महाराष्ट्र सरकारबद्दल जी नाराजी आहे, केंद्र सरकारबद्दल जी नाराजी आहे, ती नाराजी तुम्ही ह्या ठिकाणी सांगायची आहे. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी फार मोठं परिवर्तनाची ताकद ह्या ठिकाणी येऊन गेलेली आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे, खरं तर सावंतवाडी शहरामध्ये ह्या जिल्ह्याच्या परिवर्तनाची नांदी पुन्हा एकदा सुरू होण्याची संधी मिळालेली आहे. ती संधीचं सोनं करावं अशा प्रकारची मी आशा अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.